नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. आता याच्या पुढचा मुद्दा म्हणजे अहंकार व मोठेपणा. अहंकार व मोठेपणा यामुळे सुद्धा मानव आनंदापासून दूर जात आहे. अहंकार, मनुष्याला प्रत्येक गोष्टीचा अहंकार असतो, गर्व असतो. आता एखाद्या गोष्टीचा, एखाद्या कार्याचा गर्व असणे साहजिक आहे, अभिमान असणे साहजिक आहे, परंतु अहंकार असणे, अति गर्व असणे, स्वतःबद्दलचा अति अहंकार असणे हे चुकीचं आहे. अहंकारामुळे सर्व काही नाश होते, सर्व काही संपते. दुसऱ्याला कमी समजून स्वतःला श्रेष्ठ समजणे, या दुसऱ्याला चुकीचं ठरवून आपल्याला स्वतःला बरोबर ठरविणे हे सुद्धा चुकीचं आहे, शहाणपणाचं नाही, समजदारीपणाचं नाही. यामुळे सुद्धा मनुष्य आनंदापासून दूर जात आहे. तो अहंकार करतो, तो अहंकारी बनतो, त्याला त्याच्या संपत्तीचा अहंकार होतो, त्याला त्याच्या संपत्तीचा फार मोठेपणा वाटतो, त्याला वाटतं की मी किती श्रीमंत आहे, मी किती धनवान आहे. किंवा एखाद्याला त्याच्याबद्दल, त्याच्याजवळ असलेल्या गुणाचा अभिमान असतो किंवा अति अहंकार असतो, मोठेपणा असतो. प्रत्येक गोष्टीचा अहंकार असणे म्हणजे जीवन सुखी बनवणे नव्हे. अभिमान असावा आपल्याबद्दल, स्वतःबद्दल अभिमान असावा, आपल्या देशाबद्दल अभिमान असावा, सर्वांबद्दल अभिमान असावा, चांगल्या लोकांबद्दल अभिमान असावा, महान वीरांबद्दल अभिमान असावा, सीमेवर लढणाऱ्या सैनिकाबद्दल अभिमान असावा, परंतु स्वतःबद्दल जास्तीत जास्त अभिमान ठेवणे या अहंकार ठेवणे, अहंकाराच्या नावाखाली सर्व काही विसरून जाणे, दुसऱ्याला विसरून जाणे म्हणजे ही जीवन दुःखी बनवण्याचे कारण आहे.
मनुष्य अहंकार करतो, परंतु अहंकारामुळे त्याचं सर्व काही मातीत जातं, सर्व काही संपतं, नष्ट होतं आणि मग तो दुःखी होतो, नाराज होतो आणि सतत दुःखी राहतो आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि या कारणाने तो आनंदापासून दूर जातो. म्हणून त्याने विचार करायला हवा, त्याने विचार विमर्श करायला हवा, त्याने चांगुलपणा ठेवायला हवा, त्याने मनावर नियंत्रण ठेवायला हवं, त्याने लालच, हाव या गोष्टीवर नियंत्रण ठेवायला हवं, त्याने समाधानी राहायला हवं, त्याचं मन सुंदर ठेवायला हवं, तर त्याचे जीवन सुंदर होईल, चांगलं होईल. परंतु अहंकार करू नये, कारण अहंकारी माणूस जास्त दिवस टिकत नसतो. माणसाचा अहंकार जास्त दिवस टिकत नसतो. तो दुसऱ्याला चांगलं समजतो, तो दुसऱ्याच्या भावना, दुसऱ्याचं मन दुखवत नाही, तो दुसऱ्यांना कमी समजत नाही, तो दुसऱ्यांचा हेवादेवा करत नाही. ज्याला सर्वांचं चांगलं व्हावं असं वाटतं, जो दुसऱ्याच्या संपत्तीवर, दुसऱ्याच्या मोठेपणावर, दुसऱ्याच्या प्रगतीवर, विकासावर जेलस करत नाही, म्हणजे जळत नाही, त्याचं जीवन सुखी होतं, आनंदी होतं, रंगमय होतं. मनुष्याला आपल्याबद्दलचा, आपल्या संपत्तीबद्दलचा, आपल्या सर्व गोष्टीबाबतचा खूप मोठा अहंकार असतो आणि या अहंकारामुळं काही दिवस तो राहील आनंदी, परंतु नंतर मात्र त्याला दुःखाचे वारे येऊ लागतात, तो दुःखी होतो आणि मग त्याचं जीवन दुःखमय बनतं आणि तो आनंदापासून दूर जातो. कारण अहंकार जास्त दिवस टिकत नसतो. म्हणून अहंकारी होऊ नये, अहंकार करू नये. तुमच्याजवळ किती जरी संपत्ती असेल, तुम्ही किती जरी विद्वान असाल, तुमच्याजवळ किती जरी ज्ञान असेल, तरी अहंकार जर ठेवला, तुमचं ज्ञान, तुमची संपत्ती सर्व काही मातीत जातं. म्हणून समजदारपणा ठेवला, शहाणपण ठेवलं, समाधानी मन ठेवलं, चांगले विचार ठेवले, सुंदर मन ठेवलं, माणुसकी ठेवली, प्रामाणिकता ठेवली तर तुमचं जीवन चांगलं होईल, सुंदर होईल. म्हणून कोण्याही बाबतीचा कुठलाही अहंकार ठेवू नका, अहंकारी बनू नका, कारण अहंकार हा टिकत नसतो. एक न एक दिवस तो आपल्याला त्याची जागा दाखवतो आणि एक न दिवस आपलं जीवन नरक बनवतो. म्हणून अहंकार ठेवू नका. आणि अहंकारामुळेच मनुष्य दुःखी होतो, जास्तीत जास्त दुःखी होतो आणि त्याचे जीवन दुःखमय बनतं, त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि तो आनंदापासून दूर जातो. म्हणून अहंकार ठेवू नये. जे आहे त्या गोष्टीत समाधान ठेवावं. अभिमान असावा स्वतःबद्दलचा, पण अहंकार असू नये. अभिमान असावा पण अहंकार असू नये. स्वतःवर विश्वास असावा, आत्मविश्वास असावा, परंतु अतिविश्वास असू नये. अतिशयोक्ती कोणत्याच बाबतीत करू नये. म्हणून व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे, चांगुलपणाने जीवन जगणे आवश्यक आहे. एखाद्याला भरपूर संपत्ती मिळालेली असेल, आपल्या त्याच्या वडिलोपार्जित त्याला संपत्ती भरपूर मिळालेली असेल, तर त्याने त्या संपत्तीचा गर्व करू नये, अहंकार करू नये आणि त्या अहंकारच्या नावाखाली दुसऱ्याला तुच्छ समजू नये, दुसऱ्याला कमी समजू नये, दुसऱ्याचा तिरस्कार करू नये, दुसऱ्याला छळू नये, दुसऱ्याची बदनामी करू नये, दुसऱ्याची टिंगल उडू नये, दुसऱ्याच्या परिस्थितीवर, स्थितीवर हसू नये, तर त्याचे जीवन चांगलं होईल. परंतु जो त्याला मिळालेल्या संपत्तीमुळे अहंकारी बनतो, त्याला फार मोठेपणा असतो, त्याला फार गर्व असतो, आणि त्यामुळे त्याचं मन भटकतं, त्याचं मन गांगारून जातं, जाग्यावर राहत नाही, तो कोण्या एखाद्या स्वप्नात रंगून जातो आणि त्याचा लालच भाव आणखीन वाढते आणि तो दुसऱ्याला एकदम तुच्छ समजतो, कमी समजतो, दुसऱ्याचा कुठेही अपमान करतो, दुसऱ्याला छळतो, त्याची टिंगल उडवतो. परंतु त्यांना विचार करावा, असं केल्याने हे जास्त दिवस टिकणार नाही आणि एक ना एक दिवस त्यालाही आत्यंतिक गरिबीची वेळ येईल, स्थिती येईल, परिस्थिती येईल, त्याचं सुद्धा जीवन नरक बनल, त्याचीही कोणी टिंगल उडवल, त्याची कोणी मस्करी करल, त्यालाही कोणी कमी समजल, त्यालाही कोणी तुच्छ समजेल. हे माणसाने समजावे, ओळखावे, जाणावे. कारण वेळ कधी कोणती येईल हे काही सांगता येत नाही, कधी काय होईल हे सांगता येत नसतं. म्हणून व्यवस्थित वागावे, पद्धतशीर वागावे, कोणत्याही गोष्टीचा अहंकार करू नये. तसेच कारण या अहंकारामुळे तुम्हाला दुःखी जीवन येईल, तुमचं जीवन दुःखी होऊन जाईल. म्हणून कोणत्याही गोष्टीचा अहंकार करू नका. तसेच मोठेपणामुळे सुद्धा माणूस दुःखी होतो, आनंदापासून दूर जातो. समजा कोणी त्याचा मान ठेवला नाही, त्याचा मोठेपणा ठेवला नाही, त्याची कदर केली नाही, तर त्याचं मन दुखतं आणि तो नाराज होतो, दुःखी होतो आणि आनंदापासून दूर जातो. म्हणून मोठेपणा हा सुद्धा आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण आहे. परंतु कोणी जर तुमचं मन दुखवलं तर नाराज होऊ नका, सोडून द्या. त्यासाठी तुमचं आरोग्य बिघडू नका, त्यासाठी तुमचं आरोग्य धोक्यात आणू नका. कारण सतत नाराज व दुःखी राहिल्याने आरोग्य बिघडत असतं, आपल्या मनावर विपरीत परिणाम होत असतो. म्हणून कोणी काही म्हटलं म्हणून, या कोणी तुमचा मान ठेवला नाही म्हणून, या तुमची कोणी कदर केली नाही म्हणून, या तुम्हाला हवी ती वस्तू मिळाली नाही म्हणून, या तुमचं मन दुखलं असेल, तुमचा स्वाभिमान दुखला असेल, तर अशा कारणाने दुःखी होऊ नका, नाराज होऊ नका, आनंदी राहा, प्रसन्न राहा. तेव्हाच त्या वस्तू सोडून द्या. परंतु असं मनुष्य करत नाही तर त्यानं तो त्या ठिकाणी दुःखी होतो आणि मग तो आनंदापासून दूर जातो. अशा प्रकारे अहंकार व मोठेपणा यामुळे मनुष्य आनंदापासून दूर जात आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.